सर्व शेतकरी बांधवांचं आपल्या व्हिडिओमध्ये. सर्वप्रथम तर आज शेतकऱ्यांच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे बैलपोळा. बैलपोळा हा शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे आणि या महत्त्वाच्या दिवसाच्या सर्व शेतकरी बांधवांना खूप खूप शुभेच्छा. बैल हा शेतकऱ्यांचा देव समजला जातो आणि याच पोळ्याच्या शुभ मुहूर्तावर शेतकरी बांधवांसाठी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसंदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करूया आजच्या व्हिडिओला आणि पाहूया महत्त्वपूर्ण अपडेट. परत एकदा सर्वांना बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. शेतकरी महासन्मान निधी योजना सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याची प्रक्रिया सुरू. 14 जिल्ह्यांमध्ये पैसे आले. सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला. पहा, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता पोळ्याच्या दिवशी शेतकऱ्यांच्या अकाउंटला जमा करण्यात येईल अशी शक्यता वर्तवण्यात आलेली होती. अशा बातम्या तुम्ही पाहिलेल्या असतील, पण खरंच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले आहेत का? सकाळपासून पैसे यायला सुरुवात झालेली आहे का? पैसे आलेले आहेत का? 14 जिल्ह्यांमध्ये पैसे आलेत का? कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे आलेत या संदर्भात तुम्ही व्हिडिओ पाहत असाल, माहिती पाहत असाल शेतकरी मित्रांनो. परंतु पहा शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याचं वितरण ऑफिशियलरित्या आणखीनही सुरू झालेलं नाही. त्यामुळे अफवांवर विश्वास ठेवू नका. नमोचे पैसे जमा करण्याची प्रक्रिया शासन सुरू करणार आहे, परंतु प्रत्यक्ष पैसे कुणाच्याही अकाउंटला जमा झालेले नाहीत. पोळ्याला पैसे येणार असं सांगण्यात आलं होतं, परंतु ह्या फक्त बातम्याच होत्या, फक्त अपडेटच होत्या. शासनाकडून अशा प्रकारचा कुठलाही शासन निर्णय नव्हता, ऑफिशियल तारीख जाहीर झालेली नव्हती. त्यामुळे आजही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे आलेले नाहीत. पोळ्याच्या दिवशीही शेतकरी बांधवांना निराश करण्यात आलेला आहे असं आपण एकंदरीत म्हणू शकतो. जर पोळ्याच्या दिवशी या शुभ मुहूर्तावर, आजच्या शुभ मुहूर्तावर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2000 रुपये जमा झाले असते तर नक्कीच शेतकरी बांधवांच्या या सणाच्या दिवसामध्ये आणखीन भर पडलेली असती आनंदाची, पण तसं झालेलं नाही. आणखीन प्रत्यक्ष पैसे जमा झालेले नाहीत. आता पैसे कधीपर्यंत येतील, आज पैसे येतील का? तर पहा, आणखीनही ऑफिशियल शासन निर्णय आलेला नाही, त्यामुळे पैसे कधीपर्यंत जमा होतील हे फिक्स सांगणं कठीण आहे. परंतु जशी या संदर्भातली ऑफिशियल माहिती जारी करण्यात येईल ती तुम्हाला चॅनलवरती पाहण्यास मिळणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.